गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंतजी सन्माननीय मंत्री मी फक्त आभार मानायला उभा आहे भाषण करायला नाही पाहतोय मी मी आम्ही सावलीत आहोत तुम्ही उन्हात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास दीड ते दोन किलोमीटर चालतात पण इथपर्यंत आलात भर उन्हात बारा एकच्या सुमाराला हे तुमचा प्रेम ही तुमची पक्षाची निष्ठा आहे हे पाहिल्यावर खरोखर मला वाटणार की मी तिथे नशीब आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले असे सहकारी मला मिळाले आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात मला काय हरकत नाही प्रथम कर्तव्य महत्वाचं मत तिथे मतदान आहे माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे त्यामुळे आपण आलात तरी चालेल बांधवान आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या इथलं चारशे पाच मोदींनी घोषणा केली आहे संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष म्हणून चारशे पार चारशे पेक्षा जास्त जागा या कशासाठी भारत विकसित देश बनवण्यासाठी भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हटेक करणार आहेत आणि त्यांची हट्टेक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करतात तुम्हाला छोटीशी विनंती आहे मोदींनी घोषणा दिली की आपके बार चारस या चारसिरी सिंधुर्गाचा खासदार असावा यासाठी साडी मला असू दे तुमच्या तोंडात साखर पडू आणि अडीचशे पाच झाले तरी मला हरकत नाही पण तुम्ही उन्हात तापतात जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद मानतो सन्माननीय प्रमोद सावंत रवी चव्हाण आमचा उदय सामंत आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे त्या ठिकाणी आले आणि आलेत नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र